नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय नेवरीचा आढावा घेण्यासाठी, का तर इथं यात्रेनिमित्त मैदान घेण्यात आलं आहे. आणि मित्रांनो, एक आदत एक बैल असं आपण ह्या नेवरीकरांचं खरोखर मित्रांनो ह्या नेवरी गावामध्ये भव्य दिव्य बैलगाडी शर्यत भरत असते आणि त्यात एक मैदान आज आपण त्यांचा आढावा घेण्यात आहोत. आणि आज आपल्यासमोर आहेत प्रत्येक शेठ. प्रत्येक शेठ, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगशील या मैदानाबद्दल?
मैदान खंडोबा यात्रेनिमित्त घेतलं आहे. मैदानात बक्षिसाची रूपरेषा 60,000, 40,000, 25,000, 15,000, 11,000, 9,000 आणि 7,000 असं ठेवलं आहे. आणि एक आदत एक बैल मैदान घेतलं आहे.
प्रत्येक शेठ, काय काय बघायला लागेल ह्या मैदानात आपल्याला, काय बघायला भेटेल?
मैदानात काय आता तीन फायनल आहेत. आत्ता आपण बैलगाडी मालकांच्या हितासाठी तीन, म्हणजे एका सीमित तीन बैलगाडी मालक गुलालास पात्र राहणार आहेत. मग मेगा फायनल, क्वार्टर फायनल आणि फायनल असे तीन फायनल होणार आहेत.
म्हणजे सगळ्यांनी गुलाला चान्स दिलाय.
हो, 100%.
आदत म्हणजे खरोखर लांबून येणार मित्रांनो गाड्या. आणि खरोखर मित्रांनो या मैदानाची शोभा वाढण्यासाठी सर्वजण आलं पाहिजे. आणि आताच्या घडीला मित्रांनो रात्री एवढा मोठा पाऊस झालाय तरी हा मैदान अजिबात चिखल नाही आहे किंवा अजिबात असं असं घसरट रान नाही आहे. बघू शकता सर्व फाटी एकदम कठीण आहे. पल्ला किती असेल प्रत्येक भाऊ?
पल्ला 850 फूट आहे.
850 फूट प्रथा पल्ला आहे.
हो, 850.
मैदान किती वाजता सकाळी चालू होईल?
सकाळी बरोबर 8, 8:30 वाजता चालू करणार आहे, कारण लॉट आदल्या दिवशी आपण 7:30 वाजता काढणार आहे.
आणि मैदान सांगतो की कितीही पाऊस पडून देईल, मैदान हे 100% होणार.
100% होणार. मैदानाला काय अडचण नाही. परमिशन काढलेले आहे. संध्याकाळपर्यंत मेल व्हॉट्सअपला सगळ्यांनी ग्रुपवर टाकले जाईल परमिशन.
सर्व बैलगाडी संघटनेनुसार मैदान पार पडणार आहे.
100% अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार मैदान पार पडणार.
मित्रांनो, आज खरोखरच कोण ओळखत नाही प्रत्येक भाऊला आणि प्रत्येक भाऊ प्रत्येक मैदान घेत असतात मित्रांनो. मित्रांनो, मैदानात आता बरेच ठिकाणी पाऊस चालू आहे, बरेच ठिकाणी मैदानं कॅन्सल होतात. पण मित्रांनो, नेवरीकरांचं फाटी अशी आहे की या फाटी किती बी पाऊस पडून ही 100% मैदान होणार आहे. कोणी अफवा उठवल, कोणी काय बोलत त्याच्यावर काही लक्ष देऊ नका. जे पाम्पलेटवर जे नंबर आहेत प्रत्येक भाऊचा असेल किंवा अनेक कोणाचे नंबर असतील त्यांना कंपल्सरी कॉल करा. आणि नोंदणी कधीपासून चालू होणार आहे दादा?
नोंदणी आजपासून चालू झाली.
आजपासून नोंदणी मित्रांनो चालू झालेली आहे. ही नोंदणी किती वेळेपर्यंत राहणार आहे, किती तारखेपर्यंत राहणार आहे?
25 तारखेला संध्याकाळी बरोबर 7 वाजेपर्यंत नोंदणी होणार. तिथून 7:30 वाजता लॉट काढणार.
त्यापुढे गाडी घेणार नाही?
एकही गाडी घेणार नाही, कारण मागल्या वेळी जरा चूक झाली होती आमच्याकडून. लॉट आम्ही आदल्या दिवशी काढणार होतो, पण ते पाऊस वगैरे होता, त्याच्यामुळे आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी मैदानात काढले होते. पण यावेळी तसं काय होणार नाही. यावेळी आदल्या दिवशी 7 वाजता बरोबर नोंद बंद केली जाईल, 7:30ला लॉट काढले जातील.
कसं कल्पना देणार तुम्ही आणि कसं PDF सर्व पाठवणार प्रत्येकाला?
हा, 7:30ला लॉट काढायला घेतल्यानंतर एक 9 वाजेपर्यंत आपण PDFद्वारे सगळ्यांना पाठवणार आहे.
तुम्ही मेगा फायनल घेतलाय, क्वार्टर फायनल घेतलाय, काही मागच्या मागच्या म्हणजे एक मागच्या वर्षापासून नुसतं फायनल घेतलं जात होतं, पण ह्याच्या काळामध्ये आता अजून प्राधान्य दिले बैल मालकासनी की ते मेगा फायनलला बी गुलाल राहतात आणि क्वार्टर फायनलवर गुलाल राहतात. कसा डिसिजन घेतला तुम्ही?
ह्यात काय होतं माहिती आहे का, बैलगाडी मालकांना म्हणजे एवढ्या लांबून येतात सगळेजण, कोण पुण्याहून येते, कोण साताऱ्याहून येते. त्यांना म्हणजे जे खाली राहते त्यांना गुलाल मिळतोय आणि जे बैलगाडी मालक खेळते ते गुलालासाठीच हे करतात ना. म्हणजे मैदानाला जातात. मग प्रत्येकाला इच्छा असते ना गुलाल मिळावं, त्यासाठी तीन फायनल ठेवलेत.
म्हणजे प्रत्येक म्हणजे एका सीमेमध्ये तुम्हाला तीन निकाल देण्यात येणार आहेत.
हो, तीन निकाल.
म्हणजे गाडी मेगाला गाडी पळवणार आहे, क्वार्टरला गाडी पळवणार आहे?
नाही, मेघाला आपण पळवणार नाही. मेघाला आपण बक्षीस ठेवलं आहे, ते बक्षीस देणार प्रत्येक तीन नंबर उतरणाऱ्या गाडीला. क्वार्टरला आपण फायनल घेणार आहे आणि फायनलचे फायनल घेणार आहे. दोन फायनल होणार आहेत आपल्या.
म्हणजे दोन फायनल रिक्षा दोन फायनल होणार आहे.
आणि मेगा फायनलला बक्षीस आपण उत्तेजनार्थ म्हणून घोषित करणार आहे.
बक्षीस.
हो.
मित्रांनो, बघू शकता अजून काय पाहिजे बैलगाडी मालकांना का तर जे तुम्ही गोरगरिबांसाठी मैदान ठेवलेलं आहे मित्रांनो. अनेक बैलगाड्यांची इच्छा असते की आम्हाला गुलाल भेटावं. खरोखर नेवरी गावाचं एवढं आहे की ह्या गावामध्ये सर्वांना प्राधान्य मिळतात. आज आपल्या समोर आहे दादा. दादा संगत दोन शब्द बोलूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय सांगशील मैदानाबद्दल?
मैदान हे एकदम रास्तच होणार आहे, कारण मैदानात कसा पाऊस जरी पडला तरी मैदान हे 100% होणार आहे. कारण आता रात्री जरी पाऊस पडला तरी मैदान आज म्हणजे खडखडीत वाळलेलं आहे, चांगलं म्हणजे चांगलंच.
म्हणजे कितीही पाऊस पडला तर मैदानावर पाणी राहत नाही.
काय अडचणच नाही.
आता किती थोडक्यात म्हणलं थोडंफार तुम्ही सगळं काम केलेलं आहे, साफसफाई सगळी केलेलीच आहे. मला वाटतं एक 25% काम राहिलेलं आहे.
हो, 100 टक्के. राहिलेलं आता हे तास जरा उजरायचे इथे, ते काय आता आम्ही उद्या उजरू शकतोय.
आणि बॅरिकेड झाले की म्हणजे झाला विषय.
हो, झालं मैदानाचं.
मित्रांनो, एवढं केलं की एक दगड पण ह्यांनी ठेवलेलं नाही. एवढं मला वाटतं एक 8 दिवस झाले यांचं काम चालू आहे मैदानावर. बघू शकता मित्रांनो, सर्व फाटी एकसारखी तुम्हाला अजिबात का तर बैलासनी दगड घुसू शकतो पायात किंवा काय, पण यांनी एवढं कष्ट केले या नेवरीच्या, म्हणजे खरोखर ज्यांनी मैदान घेतलं आयोजकांनी खरोखर एवढं कष्ट करून सर्व दगडं बिगडं कुठं झाडी बिडी किरकोळ असं त्यांनी साफसफाई केली. आता थोडंफार गवत आहे, एवढं गवत करणं मुश्किल नाही आहे, पण जेवढं काम होतंय मैदानासाठी बैलगाडी सतत तेवढं त्यांनी कष्ट दिलेलं आहे. अजून काय सांगशील मैदानाबद्दल?
काय सगळ्यांनी जास्तीत जास्त आपलं उपस्थित राहावं मैदानाला, कारण मैदानात बक्षिसांचा पाऊसच आहे. तीन बक्षीस आहे ते फायनल, क्वार्टर आणि मेगा.
आणि ढाल्या कशी असणार आहेत?
ढाले आता सरसकट सगळ्यासनी ढाले त्या.
सरसकट झाले म्हणजे मेगा फायनल असून दे कोणाला
हो, सरसकट.
क्वार्टर मीटर.
हो, सगळ्यासनी सरसकट ढाले त्या.
क्वार्टर सगळ्याच नाही. मित्रांनो बघा, मेगा फायनलला पण बक्षीस देणार, म्हणजे जी ट्रॉफी आहे मानाची ती पण भेटणार आहे मित्रांनो. क्वार्टरला पण भेटणार, पण क्वार्टरला आणि फायनलला दोन फायनल होणार आहे मित्रांनो. खरोखर मित्रांनो, सर्वांनी जेवढ्या जेवढं गाडी आजपासून नोंद करा आणि जेवढ्या जेवढ्या गाड्या नोंद होतील तेवढ्या तेवढ्या लवकर आपण लवकर सहकार्य करा. का तर जवळजवळ लॉट पाडायला चालू होतात आणि जणांची क्वालिटी आमची पावती करा, आमची पावती करा. पुन्हा काय होतं मित्रांनो, लॉट्स पाडायला उशीर होत असतो. त्यामुळे ह्यांनी ठेवलेले 7 वाजेपर्यंत मित्रांनो, दिनांक 25 संध्याकाळी 7 वाजेपर्यंत तुम्हाला घेतलं जाईल आणि 7च्या पुढे लॉस पाडले जाणार आहे मित्रांनो.
हो.
जर काय अडचण असेल तर डायरेक्ट कमिटी तुम्ही साधा. का तर आणि लांबून बैल येतात. आत्ता मैदान कसं तिकडे तिकडे पाऊस आहे, मैदान कॅन्सल होतात, पण हे नेवरीकरांचं मैदान कॅन्सल होणार नाही आहे. कोणी काय पण बोलू दे, 100% हे 26 तारखेला सकाळी किती वाजता चालू होणार मैदान?
8 वाजता.
8 वाजता. तरी फायनल किती लवकर उरकण्याचा प्रयत्न करणार?
आमच्या डोक्यात लवकरात लवकर 5 वाजेपर्यंत फायनल घ्यायची, 4.
फायनल करायचंच उजेडाच्या आत.
काय बी उजेडात फायनल करून टाकायचं.
हो, 8ला पहिला गट पळायला जाणार.
मित्रांनो बघा, म्हणजे जेवढं लवकर होईल पुन्हा कळून, म्हणजे आदल्या दिवशी लॉट झालं की सांगून टाकणार की तेव्हा 8 वाजता लॉट खाली आहे.
हो, टाकणारच. 8ला जाहीर करणार आम्ही.
कितीने गट खाली जातात, कितीने बसतात?
आता बघू, तसं काय नाही, आता गाडीच्या नोंदीवर ठरवणार आहे आम्ही. संध्याकाळी त्या दिवशी डिक्लेअर करणार आहे आम्ही.
म्हणजे 5 नका 10 जाणार आहे.
हा.
मित्रांनो बघा, म्हणजे जेवढं लवकर होईल तेवढं लवकर येण्याचा प्रयत्न करा. आणि ज्यांनी गाडी नोंद तर गाडी नोंद करणं भरपूर भरपूर गरजेचं आहे. कारण माणूस म्हणते अंडे आज नाही उद्या करा, पण ती वेळ निघून जाते. पुन्हा नोंद नाही घेतली तर, गाडी नोंद नाही घेतली तर तुम्ही राग येतो तुम्हाला काही काही गोष्टीला की आमची तिथं नोंद केली नाही, आम्ही कॉल केले. असं काही करू नका. जेवढी तुम्हाला गाडी नोंद होत्या गाडी नोंद करून द्या. खरोखरच ह्या मैदान शोभा किती फाट्या टोटल या?
9 फाटे.
9 फाट्या. पण तर किती एक एक तास सोडणार आहे काय?
9 फाटे येते. बघू आता गाड्यांच्या नोंदीवर राहिले.
मित्रांनो
जशा गाड्या जमल तशा, कारण 9च्या 9 फाट्याला म्हणजे अडचणच नाही आमच्या कुठल्याच फाटीला.
का कुठल्याच फाट्या?
कडेच्या हो, एकसारख्या फाट्या आहेत त्या, धावू शकताय तुम्ही.
मित्रांनो आपण जरा फाटी बघूया.
मोबाईलच्या
मित्रांनो बघू शकता, म्हणजे अजून रात्री एवढा मोठा पाऊस पडलाय, या पावसा अजून एकदम कडक आहे किंवा काय नाही काय विषय, एकदम एकदम क्लिअर आहे. आज उराटी बिराटी काही सुद्धा नाहीये आणि एकसारखं रान आहे.
एकसारखं रान पळायला, खडा नाही काय नाही.
आणि किती रात्री एवढा पाऊस पडला, भयंकर पाऊस पडला, पण ह्या अजूनही अजून एक पाण्याचा थेंब साठलेला नाही या फाटीवर. अशी वाटते की एवढं त्यांनी एवढं मैदान जपलेलं आहे, फाटी जपलेली आहे, एवढं कष्ट केले, त्यामुळे त्यांना कष्टाचं फळ मिळते. प्रत्येकजण मित्रांनो आलं पाहिजे ह्या फाटीवर आणि एकदा पळलं पाहिजे. आणि खरोखर या कमिटीचं एवढं सुंदर काम आहे आणि सर्व तुम्हाला बक्षीस जितले तर मग सर्व भेटणार आहे मित्रांनो. खरोखर लवकर जरी तेवढी नोंद होत्या तेवढी नोंद करून घ्या. मी पण येतोय, तुम्ही पण या. खरोखर आज दादा आज तुम्ही पत्र बोलवलं, आढावा घेतला, खूप भारी वाटलं. आणि मैदानची तुम्ही जी जी तुम्ही मैदानची सेवा केल्या आणि जेवढी तुम्ही साफसफाई केलं ह्यातच खूप आनंद झाला की प्रत्येक तुम्ही बैल मालकाची सेवा घेतलेली आहे, काळजी घेतलेली आहे.
100%.
का तर आता बारकी बैल असते ती, मोठी बैल असते ती, त्या बैलाची आजोबा तुम्ही लागू कोणाला इंजर्ड होतं किंवा काय होतं,
कोणाला पळताना काय अडचणच येणार नाही, कारण खडा पण गावणार नाही. पुढलं पण रान थांबायसाठी चांगलं, म्हणजे आता भरपूर पल्ला आहे तरी धावू शकताय तुम्ही मागे.
मित्रांनो पुढं बघू शकता पल्ला किती पण, किती बी अंतर असू दे, किती पण, त्यात काय विषय होणार. किती मित्रांनो सोपं रान आहे, म्हणजे कुठं झाड नाही किंवा डाम नाही किंवा विहीर नाही किंवा काय नाही, दगड नाही.
दगड नाही काय नाही, समज
का तर बैलासनी कळत नाही नुसतं मुक जनावर असते, किती पळायचं काय असते, कुठं बी बैल घुसतात, मग कुठं बी बैल जाऊन देईल, बिंदा जाऊन देईल, काही बैलासनी अडचण येणार नाही किंवा डाम नाही किंवा काय नाही. खरोखर आज तुम्ही एवढी मैदानात सेवा केली, एवढं साफसफाई केलं, एवढं ते एक आदत एक बैल मैदान तुम्ही घेतलं. खरोखर मित्रांनो हे मैदान अतिशय सुंदर पार पडणार आहे. जेवढी गाडी नोंद होत्या तेवढी गाडी नोंद करून आत्तापासून मित्रांनो एक तासाभरापासून नोंद चालू झालेली आहे.
चालू झाल्या सकाळपासून.
आणि सकाळधरनं कमीत कमी एक किती गाड्या नोंद झाल्या सकाळधरनं?
एक आत्ता झाले की एक 35-40 झाल्या गाड्या.
मित्रांनो बघू शकता 35 ते 40 गाडी नोंद झाल्या, पण लवकर करा, जेवढ्या गाड्या नोंद येतात तेवढ्या गाड्या आपल्याला नोंद करायच्या आहेत. खरोखर मी येतोय, तुम्ही पण या. धन्यवाद.